नमस्कार, स्वाद कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कॉर्न डॉग. त्याकरिता इथे मी मोझरेला चीज असं कापून घेतलेलं आहे, मैदा घेतलाय, ब्रेड क्रम्स घेतलाय, साखर घेतलाय, फ्रेश ईस्ट घेतलेला आहे आणि इथे मी काही काड्या घेतलेल्या आहेत, स्टिक्स घेतल्यात. आता वळूया कृतीकडे. आता इथे मी एक भांडं घेतलंय, त्यामध्ये मी एक चमचा इतकं फ्रेश ईस्ट घालत आहे, अर्धा चमचा इतकं मी साखर घालत आहे, चवीपुरते थोडंसं मीठ घालत आहे, कोमट पाणी घालत आहे. आता हे सगळं आपल्याला मिश्रण व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण फेटून झालेलं आहे, साखर वितळलेली आहे. आता हा मैदा मी यामध्ये घालत आहे. आता हे पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं व्यवस्थित मिक्स झालंय. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकही गुठली नाही आहे त्यामध्ये. आता हे आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे साधारण पाच ते दहा मिनिटं. तोपर्यंत आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता इथे मी हे चीज क्यूब्स कापून घेतलेत, तर हे स्टिक आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे. अशा प्रकारे सगळ्या स्टिक्स आपण घालून घेऊया. अशा प्रकारे हे स्टिक लावून झालेले आहेत. आता आपण जे पीठ फर्मेंटेशनला ठेवलेलं ते चेक करूया. पीठ पण फर्मेंट झालेलं आहे. आता हा मी एका ग्लासात काढते. मी आता एक कॉर्न स्टिक घेते आणि याच्यामध्ये डिप करते. आता इथे मी ब्रेड क्रम्स घेतल्यात, याला आपल्याला ब्रेड क्रम्सने कोट करायचं आहे. इथे मी तेल गरम करण्याकरता ठेवला होता आणि तेल गरम झालंय. आता हे स्टिक्स मी याच्यात फ्राय करण्याकरता घालत आहे. अशा प्रकारेच आपल्याला बाकीच्या स्टिक्स करून घ्यायच्या आहेत. एक साइडून झालेलं आहे, आता मी दुसऱ्या साइडून पण त्याला व्यवस्थित फ्राय करून घेते. आता हे मी काढून घेते. अशाच प्रकारे मी बाकीचे पण करून घेते.